जय हिंद मित्रांनो, नमस्कार. कसे आहेत सगळे मित्रांनो? जेव्हा पण मी कोणाला काही अडचणी आहे असं विचारतो तर मला सर्वात जास्त कमेंट्स हे गोळ्याच्या संदर्भातच येतात की सर माझा जो गोळा आहे तो दहा जातोय किंवा बारा जातोय, तो आउट ऑफ कसा करायचा, किंवा हाताचा झटका कसा द्यायचा, किंवा गोळा कसा धरायचा, किंवा गोळा थ्रो कसा करायचा, गोळ्याची प्रॅक्टिस काय आहे, ह्या सगळ्या गोष्टीला घेऊन प्रॉब्लेम्स मध्ये असतात. मित्रांनो, यापूर्वी देखील मी एक जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला बनवून दिलेला आहे. बरेच लोकांनी त्या व्हिडिओला फॉलो करून आपला गोळा आउट ऑफ केलेला आहे आणि महाराष्ट्र पोलीस दलात त्यांची निवड देखील झालेली आहे. तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला त्यांची प्रतिक्रिया वाचल्या असतील की सर तुमच्या ह्या व्हिडिओमुळे आमचा गोळा आउट ऑफ झाला. पण असो तरी मी तुम्हाला आहे ना थोडेसे शॉर्टकट्स आणि काही महत्वाचे टिप्स जे आहे ते देतो इथे. तरी तुम्हाला काय करायचे, ही व्हिडिओ तर बघायचीच आहे आणि ह्याच्या पूर्वी ती पण व्हिडिओ बघायचे, दोन्ही व्हिडिओ बघायचे, तुमचा गोळा शंभर टक्के आउट ऑफ. कारण इकडे या व्हिडिओमध्ये आहे ना मी फक्त टेक्निकलच्या संदर्भात गोष्टी करणार आहे आणि ह्याच्या पूर्वीची जी व्हिडिओ होती ना त्याच्यामध्ये सगळं ए टू झेड माहिती सांगितलेली आहे. ही तर व्हिडिओ बघाच, पण ती देखील व्हिडिओ तुम्हाला बघायची. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का की तुम्ही खूप मेहनत घेताय, खूप प्रॅक्टिस करताय, खूप सराव करताय, पण तरी गोळा जात नाही. कारण काय माहितीये का? तुम्हाला कानात सांगतो, कानात नाही ते Technique. मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही Technique वापरणार नाही तोपर्यंत गोळा आउट ऑफ जाणार नाही. कारण आहे ना, गोळा हा टेक्निकचा जास्तीत जास्त भाग आहे, खूप महत्वाचा रोल असतो गोळ्यामध्ये. तर चला, मी एकूण तुम्हाला सात असे Technique आणलेले आहेत, टिप्स आणलेले आहेत, जे फॉलो करून तुम्ही तुमच्या गोळ्याला येत्या साठ दिवसात आउट ऑफ करू शकता. हे आपला शब्द आहे, फक्त तुम्हाला ते पालन करायचं आहे. आणि हो, अजून एक महत्वाचं सांगतो, मी नवच मीटर फेकायचो, माझ्यापेक्षा मोठे मोठे महारथी आहेत, तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी सांगतील, हजार लोक आहेत जे गोळ्याच्या संदर्भात विविध गोष्टी करतील. तुम्हाला काय करायचंय, एक तर मला तरी फॉलो करायचं, नाही तर त्यांना तरी फॉलो करायचंय. सगळ्यांचं तुम्ही घेत बसाल तर काहीच होणार नाही. हा, तुम्हाला जे पटेल तेच करायचं. मी पण सांगतोय, बाकीचे लोक पण सांगतात, जे पटेल तेच करायचं, जे पटत नाही ते सोडून द्यायचं. तर चला आपण त्या टेक्निक्स काय, त्या टिप्स काय त्याच्याकडे वळूया. परंतु त्यापूर्वी आपल्या ह्या लाईनीकडे ना शेअरचा जो ऑप्शन आहे ना तो तुम्हाला जरा प्रेस करायचा आहे आणि ही जी व्हिडिओ आहे ती आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवायचं आहे. म्हणजे DEAR POLICE सरांचं जे मार्गदर्शन आहे ना ते गोरगरीब मित्रांपर्यंत पोहोचून द्या, कारण त्यांना मार्गदर्शन करणारा कोण नाही आणि हा ओमकार शर्मा त्यांना मार्गदर्शन करायला तयार आहे. तर तुम्हाला काय करायचंय, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचे. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओजला. मित्रांनो, टिप नंबर एक. अच्छा, गोळा. आता बरेच लोक काय करतात माहितीये का, विविध प्रकारे गोळा पकडतात. आता तुमचा आउट ऑफ जात असेल तर तुम्हाला ही व्हिडिओ काय कामाचीच नाहीये. तुम्ही ही व्हिडिओ का बघताय, कारण तुमचा गोळा आउट ऑफ नाही जात. मग आता तुम्ही समजा काही लोक अशा प्रकारे गोळा पकडताय, असे फेकतात, काही लोक असे फेकतात, काही लोक बोटांवर पण फेकतात. आता मी तुम्हाला सांगेल, जर गोळा आउट ऑफ जात नसेल तर ही Technique ऍड करून बघा, गोळा शंभर टक्के वाढेल. आता तुम्हाला काय करायचंय, हे जे नक्कल्स आहेत ना नक्कल्स, ह्या नक्कल्सवर तुम्हाला काय करायचं, आपला गोळा बसवायचा आहे. ओके, मागून तीन बोटं आणि पुढून दोन बोटं, अशा प्रकारे जो आहे आपला गोळा बोटांवर बसवायचं आहे. ओके, हे बघा, असं पुढून दोन आणि मागून तीन, अशा प्रकारे तुम्हाला जो आहे गोळा बोटांमध्ये बसवायचा आहे. ओके, बोटांमध्ये बसवल्याने काय होतं माहितीये का, फेकताना आहे ना ग्रीप भेटते चांगली. ओके, हे बघा, इथे चांगली तुम्हाला ग्रीप भेटत नाही, इकडे काय होते पूर्णतः ताकदीच्या जोरावर गोळा जातो. परंतु तुम्हाला टेक्निकली गोळा फेकायचा असेल आणि चांगली ग्रीप पाहिजे असेल तर तुम्हाला काय करायला लागेल, ह्या बोटांवर जो आहे हा गोळा धरायला लागेल. मग ह्यासाठी तुम्हाला बघा अशा प्रकारे गोळा धरायचा आहे. व्यवस्थित दाखवतो, हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला जो आहे तो गोळा व्यवस्थित ग्रीपमध्ये बसवून घ्यायचा आहे. हा आहे टिप नंबर एक. टिप नंबर दोन आहे मित्रांनो, अं, ही जी आपली शेवटची लाईन असते ना, मग काय करायचं माहितीये का, आपला फाऊल होऊ नये, कारण बरेच लोक काय करतात गोळा आउट ऑफ टाकतात परंतु फाऊल होते. मग फाऊल होऊ नये त्यासाठी ही टिप आहे. तर तुम्हाला काय करायचं, आपला जो उजवा पाय आहे ना, उजवा पाय तो असा लाईनीच्या जवळ टच करायचा आहे आणि जो डावा पाय आहे ना, डावा पाय हा इकडे अशा प्रकारे ठेवायचा आहे आणि ही आपली पोझिशन आहे, बरोबर. हे बघा, अशा पोझिशनमुळे काय होतं माहितीये का, जेव्हा तुम्ही असं पुढे जाता ना तेव्हा तुमच्याकडून आहे ना फाऊल होत नाही, तुमचा जो पाय आहे ना तो त्या अडथळा असतो त्या अडथळ्याच्या पुढे जात नाहीये. ओके, लक्षात ठेवा. बघा मी परत एकदा सांगतो, जर पटलं तर फॉलो करायचं, नाही तर सोडून द्यायचं. काय करायचं, उजवा पाय हा लाईनी जवळ ठेवायचा, डावा पाय असा जवळ ठेवायचा आणि ही जी आपली पोझिशन आहे एक दोन तीन आणि अशा प्रकारे गोळा थ्रो करायचा. टिप नंबर आहे तीन. मित्रांनो काय झालं होतं, मी जेव्हा भरतीला गोळा फेकत होतो ना तेव्हा माझे दोन गोळा जो आहे ना तो असा लाईनीवरच पडला होता, परंतु सत्तर टक्के या साईडला आणि तीस टक्के त्या साईडला. मग त्या ज्या मॅडम होत्या ना त्या मला बोलल्या की एक शेवटचा चान्स आहे, जर गोळा पुढे गेला तरच आउट ऑफ भेटेल, नाही नाहीतर बारा मार्क दिले जातील. तर मग त्यावेळेला मी एक गोष्ट केलेली, ती गोष्ट तुम्हाला सांगतो. बघा शंभर टक्के मी सांगतो, दावा आहे आपला, फरक पडला. तुम्हाला काय करायचं माहिती का, जेव्हा तुम्ही ही पोझिशन करताय, ओके, अशी पोझिशन धरताय, त्यावेळेला तुम्हाला काय करायचंय, सगळा श्वास खेचून धरायचाय.
आणि जेव्हा तुम्ही थ्रो करता, एक दोन तीन, जेव्हा तुम्ही थ्रो करता त्यावेळेला तुम्हाला काय करायचंय, जो तुम्ही श्वास धरला होता ना तो जोरात आवाज काढून सोडायचा आहे. हा, अशा प्रकारे तुमचा गोळा फेकला पाहिजे. फॉर एक्झाम्पल दाखवतो बघा, हा इकडे तुम्ही गोळा धरला, एक दोन तीन, हा. शंभर टक्के मित्रांनो काय होणार आहे, आवाज केल्याने गोळा वाढणार आहे. कारण माझं काय झालं होतं, डायरेक्ट त्या लाईनीवर पडत होता आणि तब्बल नऊ मीटर गेला. ओके, फक्त आवाजामुळे. तर तुम्हाला फक्त काय करायचंय, श्वास धरून ठेवायचा आहे आणि फेकताना आवाज देऊन फेकायचंय. टिप नंबर चार, मित्रांनो बघा, आपल्याकडे ना शक्ती खूप आहे, पण त्याला ना जर गती दिली ना तर शंभर टक्के गोळा आपला इम्प्रूव्ह होणार आहे. बघा काय सांगतोय, तुम्ही पोझिशन घेताय. आता बरेच लोक आहे ना, विशेषतः महिला काय करतात, गोळा असं टाकतात. म्हणजे तुम्ही इथून येताय, स्लो स्टेपिंग घेताय आणि असं जागेवर थांबून गोळा मारताय, तर अशामध्ये तुमचा गोळा कधीच इम्प्रूव्ह होणार नाही. जेवढा जातोय तेवढाच जाईल किंवा त्यापेक्षा कमी जाईल. मग आता तुम्हाला गोळा वाढवायचा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, जी काय तुम्ही पोझिशन घेताय, ओके, तुमची कुठलीही पोझिशन असेल, असं नाही की हीच, ही तर मी तुम्हाला बेस्ट Technique सांगतोय की फाऊल होऊ नये म्हणून. आता तुम्हाला काय करायचं मित्रांनो माहितीये का, ही आपण आहे ना, ही बघा, ही जी स्टेपिंग आहे ना ती फुल फास्ट घ्यायची आहे. कारण लक्षात घ्या, हे बघा मित्रांनो, बघा कधी कधी आपल्या गावाच्या ठिकाणी ना स्पर्धा लागते की सर्वात जास्त दगड कोण लांब फेकतो. मग आपण काय करतो, आपण फक्त असं जागेने दगड फेकला ना तो तो, तो तेवढा जास्त लांब पडत नाही. मग आपण काय करतो, आपण असं येतो आणि स्टेप घेतो आणि जोरात फेकतो. स्टेप का घेतो, कारण तो जो दगड आहे ना तो अजून जास्त जायला पाहिजे. मग तोच फंडा तुम्हाला इकडे लावायचा आहे. तुम्हाला काय करायचंय, जो गोळा घेतलाय ना त्याला तुम्ही जर असा फेकला तर तो जाणारच नाही, तो ठराविक ठिकाणीच जाईल जिथे त्याला पडायचंय. पण त्याच्यापेक्षा तुम्हाला पुढे घालवायचं असेल तर तुम्हाला काय करायला लागेल, ही जी स्टेपिंग आहे ना ती फुल फास्ट मध्ये जायला लागेल. आणि ह्याच्यामध्ये टिप नंबर पाच ऍड होतो ऑटोमॅटिकली, तो म्हणजे हाताचा झटका. आता बरेच लोक म्हणतात सर हाताचा झटका कसा द्यायचा की गोळा टॉप जायला पाहिजे. हाताचा झटका म्हणजे काय माहितीये का, हा जो आहे ना हा फुल असा धक्का मारायचा. कसा असते, जर तुम्ही असाच फेकला तर गोळा जाणार नाही. तुम्हाला काय करायला लागेल, हा हाताचा झटका जोरात द्यायला लागेल. म्हणजे काय, तुम्हाला टिप नंबर फोर आणि फाईव्ह ही कंबाईन करायला लागणार आहे. इथे फुल फास्ट मध्ये स्टेपिंग आणि टिप नंबर फाईव्ह जो आहे तो हाताचा झटका तो फुल जोरात, म्हणजे वेगामध्ये आहे ना हे दोन्ही ऍड करून द्यायचे. म्हणजे फुल फास्ट मध्ये स्टेपिंग आणि त्यानंतर हाताचा झटका. हाताचा झटका आपल्या शोल्डर पासून असतो. फुल जेवढा झटका तुम्ही देणार तेवढा तुमचा गोळा इम्प्रूव्ह झालेला दिसेल.
टिप नंबर सिक्स मित्रांनो, टिप नंबर सिक्स आहे फॉर्टी फाय अँगल. म्हणजे काय, जो गोळा आहे ना गोळा, आपण अगर वरती थ्रो केला तर तो गोळा जास्त दूर जाणार नाही, तो लगेच जम्प आउट करेल खाली. आणि गोळा जर सरळ फेकला तरी तो जाणार नाही. मग आपल्याला काय करायला लागेल, वरती पण नाही खाली पण नाही, बरोबर फॉर्टी फाय अँगलला आपल्याला गोळा ठेवायला लागेल. ओके, म्हणजे काय, जेव्हा आपण अशा प्रकारे पोझिशन धरतो आपली, ठीक आहे, तर बघा वागताना जसं एक दोन आणि तीन, ओके, अशा प्रकारे जर फॉर्टी फाय अँगल मध्ये जर तुम्ही गोळा फेकला ना, शंभर टक्के तुमच्या गोळ्यामध्ये इम्प्रुव्हमेंट दिसणार आहे. मित्रांनो टिप नंबर सात जे आहे ते फक्त प्रॅक्टिसमध्ये वापरायचं, त्याच्याने पण गोळा इम्प्रूव्ह होतो. कसं ते सांगतो मित्रांनो. बघा, जेव्हा माझा गोळा जात नव्हता ना, तर मी काय करायचो, जेव्हा गोळा थ्रो करायचो आणि गोळा जिथे पडायचा तिथे मी काय ना काहीतरी एक मार्क ठेवायचो, जसं की कसलं खाऊचा पुडा वगैरे असेल तर तिकडे ठेवायचो. आणि माझा जो नेक्स्ट टार्गेट असेल ना तो पुड्याच्या पुढे कसा जाईल एवढाच असेल. आपण जनरली काय करतो, आता माझा समजा आठ मीटर लाईनीवर पडत असेल तर मी काय करतो, डायरेक्ट साडेआठ मीटरच्या लाईनीवर कसा जाईल ह्याच्याकडे लक्ष देतो आणि त्यामुळे काय होतं, गोळा तिथपर्यंत जात नाही, आपण निगेटिव्ह होतो. तुम्हाला आहे ना थोडं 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 खायचंय, जास्त एकदम नाही खायचं, थोडं थोडं खायचंय. म्हणजे आता काय समजा हा बघा, हा बॉटलचं झाकण आहे, आता माझा गोळा जो आहे तो इकडे पडला तर मग काय करणार मी, हा जो झाकण आहे ना तो इकडे ठेवेन आणि आता माझं टार्गेट काय असेल, या झाकणाच्या थोडं तरी पुढे गेला पाहिजे, म्हणजे या झाकणावर पडू नये किंवा याच्या मागे पडू नये, याच्यापेक्षा थोडा पुढे. मग तो जिथे पडेल तिकडे तुम्हाला परत खून करायचे आणि तिथे ठेवायचे. असं थोडा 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 करत आहे ना तुम्ही मित्रांनो गोळा आउट ऑफ करू शकता आणि शंभर टक्के हा इम्प्रूव्ह होईल. ओके, तर मित्रांनो हे सात अत्यंत महत्वाचे टिप्स होते जे तुमचा गोळा इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी मदत करणार आहे. मी असं म्हणत नाही की लगेचच तुमचा गोळा एकदम आउट ऑफ होईल, नाही, थोडं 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 इम्प्रूव्ह होईल आणि येत्या साठ दिवसात तुम्ही बघणार की तुमचा जो गोळा आहे तो आउट ऑफ झालेला असेल. एका दमात नाही, थोडं थोडं करून होते. ओके, तर हे सात टिप्स तुम्ही फॉलो करा आणि आपला हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त शेअर करा, हीच माझी नम्र विनंती आहे. मित्रांनो तुम्हाला काहीही अडचण असेल, काहीही प्रश्न असतील, काहीही विचारायचं असेल तुम्ही मला लगेच मेसेज करायचं. मला भेटायचं असेल तरी येऊ शकता, बरेच लोक भेटायला येतात, तर तुम्ही मला फक्त कॉल करायचं. आणि मुंबईत राहत असाल तर मला भेटायला येऊ शकता. आपण गेट टू गेट करू, फेस टू फेस आपण बोलू आणि तुमच्या ज्या काही समस्या असेल त्याच्यावर मी निराकरण करेन. आपल्या डिअर पोलीसला सपोर्ट केल्याबद्दल आणि आपल्या डिअर पोलीसला वाढवल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. Thank you. जय हिंद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.